लॉट साईज जी ती 75 आहे, 75 गुणिले 25,000 एवढी मोठी रक्कम जी तुम्हाला द्यावी लागेल. परंतु ही trading करायला खूप कठीण जाते, एवढ्या मोठ्या रकमेने कोणी trading करणार नाही, म्हणून त्याच्यासाठी पर्याय निर्माण केले. तर ते प्रत्येक स्ट्राईक प्राइसवर पर्याय निर्माण केले. अशा पद्धतीने हे पर्याय केलेले असतात, म्हणून त्याला म्हटलं जातं options. जर समजा तुम्हाला एखादी call बाय करायची आहे तर मार्केटच्या नियमानुसार कोणताही व्यक्ती एखादी वस्तू कधी बाय करू शकतो, ज्या वेळेला त्या गोष्टीचा कोणी विक्रेता उपलब्ध असेल तर तो खरेदी करू शकतो. आपण ही सीई बाय केलेली आहे, परंतु ही बाय करण्यासाठी कोणीतरी सेलर जो आहे तो उपलब्ध पाहिजे. ठीक आहे, साधा सिंपल रूल आहे. तुम्हाला घड्याळ जर कधी बाय करायचा असेल तर दुकानामध्ये घड्याळ उपलब्ध पाहिजे, दुकानच नसेल तर घड्याळ घेऊ शकणार नाही तुम्ही. ज्यावेळेला तुमचा एखादा पॅटर्न तयार होतो, ट्रायंगल पॅटर्न तयार होतोय, ट्रायंगल पॅटर्नचा ब्रेकआउट जो आहे तो कोणत्या बाजूला मिळेल हे तुम्हाला प्राइस ऍक्शन नाही सांगू शकत. तर ते आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आपल्याला हा ऑप्शन चेनचा डाटा, ओपन इंटरेस्टचा डाटा हा नीट वाचता आला पाहिजे. किंवा खूप जास्त वरती जाणार नसेल, कन्सॉलिडेट होणार असेल तर आपल्याला call सेल करता येऊ शकतो. आणि स्टॉकची प्राइस जर कधी खूप खाली जाणार नसेल आणि साईडवेज राहणार असेल तर आपल्याला put सेल जे ते करता येऊ शकतं. अशा पद्धतीने प्राइस ऍक्शन आणि ओपन इंटरेस्टचा डाटा यांचा अभ्यास करून आपण एक चांगली strategy जी ती बनवू शकतो आणि मार्केटमधून रेग्युलरली चांगलं इन्कम जे आहे ते जनरेट करू शकतो. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण option chain आणि open interest याच्याबद्दल अगदी basic माहिती जी आहे ती घेणार आहोत. ओपन इंटरेस्टबद्दल आपण मागे एक व्हिडिओ जो आहे तो बनवलेला आहे, त्यामध्ये अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. तरी काही लोकांना जे आहे ते समजण्यासाठी अडचण येते आहे, तर त्याच्यासाठी पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती सांगणार आहे आणि पुढे option chain बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. सर्वप्रथम आपण बघूयात option chain म्हणजे काय. तर हे बघा, ही NSE ची वेबसाईट आहे. या NSE च्या वेबसाईटवर nifty किंवा स्टॉक्स, आता याच्यामध्ये option chain कोणाकोणाच्या असतात तर nifty च्या असतात, nifty next 50, fin Nifty, bank Nifty आणि मिड सीपी nifty यांच्या सगळ्यांच्या option chain आपल्याला NSE वर मिळतात. sensex च्या ज्या आहेत त्या आपल्याला BSE वर मिळतील आणि स्टॉक्सच्या सुद्धा option chain जे आहेत त्या अवेलेबल असतात. एक्सपायरी असते, स्ट्राईक प्राइस असते. तर आपण nifty ची option chain जी आहे ती बघतोय. चेन म्हणजे काय, साखळी. आता nifty ची प्राइस आता सध्या जी आहे ती सुरू आहे 900 ते 950 याच्यामध्ये जी ती चालू आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये स्ट्राईक प्राइस असते, या ठिकाणी oi असतो, change in oi असतो, ठीक आहे. आणि त्यासोबतच ह्या ठिकाणी LTP म्हणजे त्या ऑप्शनची किंमत किती आहे ते या ठिकाणी दिलेलं असतं. हा open interest असतो, त्याला oi म्हणतात शॉर्टमध्ये, आणि हा change in open interest जो आहे तो असतो. तर अशा पद्धतीने ही option chain जी आहे ती आपल्याला अवेलेबल असते. हीच option chain आपल्याला वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर बघायला मिळू शकते. आपण मागे एक स्टॉक मोजो या वेबसाईटचा व्हिडिओ जो आहे तो तयार केला होता, त्याच्यावर सुद्धा option chain जी आहे ती अवेलेबल आहे. तुम्ही जर सेन्सिबल वापरत असाल तर त्याच्यावर option chain available असते. त्यासोबत तुम्ही जे काही trading चं ॲप्लिकेशन वापरत असाल, जी काही trading चं ॲप वापरत असाल त्या ॲपवर सुद्धा option chain जी ती दिलेली असते. आता हे स्टॉक मोजो आहे, ह्याच्यामध्ये जी एकदम महत्वाची माहिती आहे ती दिलेली आहे. बघा, ही स्ट्राईक प्राइस आहे. स्ट्राईक प्राइस याचा अर्थ काय असतो, nifty मध्ये 50 रुपयाच्या इंटरवलनी त्यांनी अशा स्ट्राईक ज्या आहेत त्या तयार केलेल्या आहेत. ठीक आहे, या 25,900, 25,850, 25,800, 25,750, 25,700, इथं खाली जे आहे ते 25,950, 2600, 2650, 2600, 26,150. तर अशा 50-50 रुपयाच्या अंतराने या ठिकाणी स्ट्राईक्स ज्या आहेत त्या तयार केल्या जात असतात. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी त्याचा व्हॉल्यूम काय जनरेट झालेला आहे दिवसभरात तो दिसतोय या ठिकाणी.
जो NSE मध्ये सुद्धा दिसत होता. हे बघा, या इथं व्हॉल्यूम आहे, तुम्ही कुठलेही बघू शकता. या ठिकाणी स्टॉक मोजोची दाखवतोय कारण की मला दुसऱ्या गोष्टी ज्या दाखवायच्या त्याच्यातल्या कुठल्याही प्रकारचं पेड प्रमोशन नाही याच्यामध्ये. तर LTP आहे, OI change आहे आणि OI जो आहे तो मेन OI जो या ठिकाणी आपल्याला दिसतोय. आता option chain मध्ये सर्वात basic गोष्ट काय असते, तर या ठिकाणी call चा डाटा असतो आणि या ठिकाणी put चा डाटा असतो. आता सध्या स्टॉक nifty ची प्राइस जी आहे ती 25,900च्या जवळ आहे, त्याच्यामुळे ही at the money strike price झाली. त्याच्यानंतर आता call म्हणजे काय, आपण ज्यावेळेला nifty वर जाईल त्यावेळेला बाय करतो, त्याला म्हणतात call. त्याची आउट the मनी जी आहे ती ही असते 2600च्या बाजूला. ह्या झाल्या OTM आणि या आतल्या आहेत म्हणजे किंमत जी ती आता ह्यांच्यापेक्षा वर आहे म्हणून याला म्हणतात ITM, in the money. आतमध्ये आहेत किंमत याच्या ह्या ज्या किमती आहेत 25,700, 25,750 या 25,900च्या आतमध्ये आहेत म्हणून याला इन the money. आणि ह्या ज्या त्या बाहेर आहेत म्हणजे अजून nifty तिथं गेलेली नाही त्याच्यामुळे त्याला आउट the money म्हणजे बाहेर आहेत म्हणून OTM. तसंच put च्या बाबतीत काय आहे, ही परत ATMच गणली जाते. put म्हणजे ज्या वेळेला nifty खाली जाणार आहे असं आपल्याला ज्यावेळेस वाटतं त्यावेळेला आपण put बाय करतो. मग ती put खाली जाणार म्हणजे कुठे, तर 25,900 आहेत, 25,800 कडे जाईल, 25,700 कडे जाईल, म्हणून ही आउट आहे म्हणून त्याला OTM असं म्हटलं जातं. आणि ह्या ज्या आहेत 26,000 पासून ती खाली आलेली, त्याच्यामुळे ही जी आलं इन the money ITM. अशा प्रकारे OTM आणि ITM, call आणि put या दोघं बाजूला असतात. आता एक आता उदाहरण बघूयात आपण. समजा nifty आता 25,000 रुपयाला आहे, आता त्याची प्राइस सध्या चालू आहे 25,000. आता तुम्हाला जर समजा असं वाटतंय की तो आता 25,200ला जाणार आहे आज, तुमचं कुठलंही अनालिसिस असेल, तुम्ही मुव्हिंग ॲव्हरेजच्या अनुसार अनालिसिस केले आणि तुम्हाला वाटतंय की nifty आता 25,200 पर्यंत जाऊ शकतो, MACD असेल, RSI असेल, कुठल्याही प्रकारचं तुमचं अनालिसिस असेल त्याच्यानुसार तुम्हाला वाटतंय की आज मार्केट जे ते वरती जाणार आहे, बुलिश होणार आहे, तर तुम्हाला कोणता ऑप्शन आहे options मध्ये trading करण्यासाठी, तर तो आहे call बाय करणे. तुमचं प्रेडिक्शन जर कधी असं असेल की 25,200 कडे जाणार आहे तर तुम्ही काय करू शकता, 25,200 ची CE तर ती बाय करू शकतात. ती जी आहे ती असू शकते समजा 100 रुपयाला असेल तर तुम्ही, आणि 75चा लॉट आहे तर तुम्हाला 7,500 रुपये जे ते देऊन हा call ऑप्शन, हा जो आहे तो ऑप्शन तयार केला आहे. ऑप्शन म्हणजे काय, पर्याय. स्टॉकमध्ये आपण trading करतो त्यावेळेला स्टॉकची किंमत जर कधी 1200 रुपये असेल तर तुम्हाला 1200चा एक स्टॉक जो आहे तो विकत मिळतो. 10 क्वांटिटीमध्ये घ्यायचे असतील तर तुम्हाला लागतील 12,000 रुपये. ठीक आहे. तसं जर तुम्हाला nifty जर कधी एक क्वांटिटी घ्यायचा असेल तर तुम्हाला लागतील 25,000 रुपये. जर समजा 10 क्वांटिटी घ्यायचा असेल तर तुम्हाला लागतील 2.5 लाख रुपये. परंतु लॉट साईज जी ती 75 आहे, 75 गुणिले 25,000 एवढी मोठी रक्कम जी तुम्हाला द्यावी लागेल. परंतु ही trading करायला खूप कठीण जाते, एवढ्या मोठ्या रकमेने कोणी trading करणार नाही, म्हणून त्याच्यासाठी पर्याय निर्माण केले आहेत. तर ते प्रत्येक स्ट्राईक प्राइसवर पर्याय निर्माण केले आहेत. 25,100 वर सुद्धा केलेला आहे, 25,250 ला केलेला आहे, 25,150 ला केलेला आहे. अशा पद्धतीने हे पर्याय केलेले असतात म्हणून त्याला म्हटलं जातं options. आता 25,200 ची घेऊ शकतो, 25,100 ची सुद्धा call जे आहे ते बाय करू शकतो. ती 2500ची call जी ती थोडीशी महाग मिळेल, कारण की ती ऍट the मनीच्या जवळ आहे, म्हणून ती किती असेल, 110 रुपये असेल समजा अंदाजे. तर आपल्याला 110 गुणिले 75 एवढा पैसे देऊन आपल्याला ती call जी ती बाय करता येईल. याचं उदाहरण घेऊयात आपण. 7,500 रुपये गुंतवले आणि ह्याच्यामध्ये आपल्याला 100 रुपयाची call ती जर कधी खरोखर nifty वरती जायला लागला तर आपल्याला ती 100ची call जी आहे ती 120 रुपये आली तर तुम्हाला त्याच्यामध्ये प्रॉफिट जे आहे ते 20 रुपये होईल. म्हणजे साधारणतः 1,500 रुपये प्रॉफिट तुम्हाला याच्यामध्ये जे ते होणार आहे. म्हणजे तुमची किंमत जी आहे ती 7,500 रुपयाची जी आहे ती 9,000 रुपये जी आहे ती होईल. म्हणजे तुम्हाला 1,500 रुपये प्रॉफिट जे आहे ते झालंय. अशा पद्धतीने तुम्ही call बाय जे आहे ते करू शकता आणि मार्केटवरती जाणार असेल तर प्रॉफिट कमवू शकता. आता याच्यामध्ये विषय असा आहे की जर समजा तुम्हाला एखादी call बाय करायची आहे तर मार्केटच्या नियमानुसार कोणताही व्यक्ती एखादी वस्तू कधी बाय करू शकतो ज्या वेळेला त्या गोष्टीचा कोणी विक्रेता उपलब्ध असेल तर तो खरेदी करू शकतो. आपण ही सीई बाय केलेली आहे, परंतु ही बाय करण्यासाठी कोणीतरी सेलर जो आहे तो उपलब्ध पाहिजे. ठीक आहे. आता सेलर आहे म्हणजे त्याला ही 100 रुपयाची जी किंमत आहे ती जर समजा 80 रुपये झाली तर त्याला नफा होणार आहे, तर त्याला फायदा होणार आहे. त्याचा अनालिसिस असं असलं पाहिजे की आता 25,000 वरून स्टॉकची प्राइस जी आहे ती खाली जाणार आहे असं त्याला वाटलं पाहिजे, तर तो ह्या ठिकाणी call जे आहे ते सेल करेल आणि ती सेल केली तरच तुम्हाला ह्या ठिकाणी call जी आहे ती बाय करता येईल, अन्यथा करता येणार नाही. साधा सिंपल रूल आहे. तुम्हाला घड्याळ जर कधी बाय करायचा असेल तर दुकानामध्ये घड्याळ उपलब्ध पाहिजे, दुकानच नसेल तर घड्याळ घेऊ शकणार नाही तुम्ही. तसंच या ठिकाणी जी call आहे 25,200ची call आहे तर ती विकणारा कोणीतरी पाहिजे आणि तो विकणारा कसा येईल तर त्याला असं वाटलं पाहिजे की nifty ची प्राइस आता 2500 पासून खाली जाणार आहे. तर असं जर त्याचा व्ह्यू तयार झाला तर मग हा सेलर जो आहे तो तयार होईल. त्या ठिकाणी त्याला इंटरेस्ट डेव्हलप होईल की मला आता 25,200ची call जी आहे ती सेल करायची आहे, त्याची रुची तिथं निर्माण झाली पाहिजे, त्याचं इंटरेस्ट त्या ठिकाणी डेव्हलप झाला पाहिजे. म्हणून जेव्हा call बायर आणि call सेलर एकत्र येतात तेव्हा open interest जो आहे तो तयार होतो एक लॉट असेल तर. जर समजा तुम्हाला call बाय करायचा आहे 25,200चा 4 लॉटमध्ये करायचा आहे तर 4 लॉट सेल करणारा कोणीतरी सेलर जो आहे तो उपलब्ध पाहिजे. तेव्हा ज्यावेळेला तुमचा दोघांचा सौदा होईल त्यावेळेला open interest जनरेट होईल 4, अशा पद्धतीने. आता हीच गोष्ट जी आहे ती put साईडला पण असते. मी तुम्हाला उदाहरण सांगतो. जर समजा 25,000 रुपयाला आता nifty ची प्राइस आहे, तुमचं प्रेडिक्शन असं आहे की आता nifty जो आहे तो 24,800 पर्यंत जाणार आहे, खाली जाणार आहे, तर तुम्ही काय कराल, 24,800ची पीई अशा याच्याने जे ते आपल्याला trading टर्मिनलमध्ये झेरोधा धन याच्यामध्ये दिसतं, तर ती साधारणतः असू शकते, ती पण आपण धरूयात सोपं समजण्यासाठी 100 रुपये आहे, तर तुम्हाला 100 गुणिले 75 म्हणजे 7,500 रुपये जे ते द्यावे लागतील. त्यावेळेला तुम्हाला ही खरेदी करता येईल. ती खरेदी करण्यासाठी कोणीतरी सेलर हवा, put सेलर सुद्धा गरजेचा आहे. आता put सेलर जो आहे त्याचा व्ह्यू काय असला पाहिजे, तुमचा व्ह्यू जो आहे तो मार्केट खाली जाणार असा आहे, पण त्या put सेलरचा व्ह्यू काय असणार आहे की मार्केट जे आहे ते ह्या ठिकाणावरूनच वरती जाणार आहे. त्याला put सेल केली तर प्रॉफिट 100 रुपयाची put जे आहे ती 80 रुपये झाली तर त्याला प्रॉफिट होईल. आणि ती 80 रुपये कधी होईल, ज्या वेळेला 25,000 वरून niftyची प्राइस जी आहे ती 25,100 कडे जाईल, त्यावेळेला ती 80, 70, 80 किंवा 90 वगैरे अशी जाईल, तेव्हा त्याला प्रॉफिट होईल. तेव्हा त्याचं प्रेडिक्शन जे आहे ते असं असलं पाहिजे की nifty जो आहे तो आता वरच्या बाजूला जाईल, तर त्यावेळेला तो put सेल करेल आणि ती सेल केलेली put जी आहे ती तुम्हाला बाय जी आहे ती करता येईल. परत एकदा सांगतो की call ऑप्शन अवेलेबल असतात आणि putचे ऑप्शन सुद्धा अवेलेबल असतात. कॉलमध्ये तुम्ही बाय करू शकता किंवा सेल करू शकता. put खाली जाणार असेल त्यावेळेस तुम्ही बाय करू शकता आणि put सुद्धा तुम्ही सेल करू शकता. आता call बाय करताना तुमचा व्ह्यू काय असला पाहिजे, niftyची प्राइस जी ती वरती जाणार आहे आणि put जे आहे ते तुम्हाला बाय करायचं असेल तर तुमचा व्ह्यू काय असणार आहे, niftyची प्राइस जी ती खाली जाणार आहे. ठीक आहे. आता call सेल कोण करेल, तर याच्यामध्ये दोन गोष्टी असतात. तर ज्या वेळेला nifty खाली जाणार असेल त्यावेळेला call सेलमध्ये प्रॉफिट होणार, किंवा nifty जो आहे तो साईडवेज राहिला तर प्रीमियम डिके होणार आणि कॉलचा जो प्रीमियम आहे आपण 100 रुपये बघितला तर तो कमी होऊन 95 रुपये, 90 रुपये असा होणार, तर तेव्हा सुद्धा प्रॉफिट होणार. म्हणजे call ज्यावेळेस आपण बाय करतो त्यावेळेला फक्त मार्केटला जे ते वरती गेल्यानंतरच प्रॉफिट होऊ शकतं, साईडवेज झालं तर लॉस होऊ शकतो. परंतु call सेल ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेला काय होतं, तर खालच्या बाजूला गेला तर प्रॉफिट होणारच, पटकन प्रॉफिट होणार आणि niftyची प्राइस जर कधी साईडवेज राहिली तरी सुद्धा प्रॉफिट होणार. परंतु ते पूर्ण प्रॉफिट मिळण्यासाठी आपल्याला एक्सपायरी जी असते, महिन्याची एक्सपायरी किंवा वीकली एक्सपायरी, तुम्ही ज्या एक्सपायरीचा ऑप्शन विकत घेतला असेल ती एक्सपायरीची वाट बघावी लागेल. तर अशा पद्धतीने कॉलमध्ये आपण बाय आणि सेल करू शकतो आणि त्याचं असं प्रेडिक्शन जे असेल तर call बाय आणि सेल आपण करू शकतो. आता putच्या बाबतीत आपण बघूयात. putमध्ये काय आहे, तुमचा व्ह्यू जर कधी डाऊन साईडचा असेल तर तुम्ही put जे आहे ते बाय करणार आणि जर समजा तुमचा व्ह्यू तुम्हाला optionselling करायचा आहे, put सेलिंग करायचं आहे, तर niftyची प्राइस जी ती वरती जायला पाहिजे किंवा एकतर ती कन्सॉलिडेट तरी व्हायला पाहिजे, त्यावेळेला put सेलमध्ये तुम्हाला प्रॉफिट होईल. अशा पद्धतीने हे call आणि putचं बाय आणि सेलिंग जे ते आपल्याला करायचं असतं. आता हे समजल्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की आपल्याला मार्केटची जी ती डायरेक्शन जे आहे ते समजणं खूप गरजेचं आहे. आपल्याला जर कधी options मध्ये trading करायचं असेल तर जर समजा तुमचं प्रेडिक्शन आहे वरती जायचं तर तुम्ही call बाय करू शकता किंवा put सेल करू शकता. ठीक आहे. आणि जर समजा तुमचं प्रेडिक्शन असेल की nifty खाली जाईल तर तुम्हाला put बाय करू शकता किंवा call सेल करू शकता. आता ह्याच्यामध्ये call बाय करण्यासाठी कमी पैसे लागतात आणि call सेल करण्यासाठी जास्त पैसे लागतात. आपण बघितलं 100 रुपयाची call असेल तर फक्त 7,500 रुपये जे ते आपल्याला लागतील, परंतु तेच call सेल जर कधी करायचे असतील तर आपल्याला साधारणतः 80,000 ते 1 लाख 1.5 लाख पर्यंत आपल्याला मार्जिन जे आहे ते आपल्या अकाउंटमध्ये अवेलेबल पाहिजे असतं. म्हणजे call सेल करायला आपल्याला जास्त मार्जिन लागते. तसंच put बाय जर कधी तुम्हाला करायचं असेल तर फक्त 7,500 रुपये लागतील, परंतु put सेल करायचं असेल तर तुम्हाला अशाच प्रकारे 80,000 ते 1-1.5 लाख पर्यंत पैसे जे ते तुमच्या अकाउंटमध्ये लागतील, मार्जिन तुम्हाला लागेल. ठीक आहे. त्याच्यामुळे जनरली याला call बाय करायला कमी पैसे लागतात, त्याच्यामुळे रिटेलर्स जे आहेत म्हणजे आपल्यासारखे ट्रेडर्स जे आहेत कमी कॅपिटल असतं ते लोक call बाय आणि put बाय जे ते करत असतात. आणि ज्यांचं कॅपिटल जे आहे ते जास्त असतं, मोठमोठे इन्स्टिट्यूशन्स असतात, तर त्यांना आपण स्मार्ट मनी म्हणतो. तर ते जनरली काय करतात तर call सेल आणि put सेल करत असतात. तर अशा पद्धतीने स्मार्ट मनी optionselling करत असतात आणि रिटेलर्स जे ते options बाय करत असतात. तर अशा पद्धतीने हे option chain असते. option chain मध्ये call आणि put options असतात. call बाय कोण करू शकतं, put बाय कोण करू शकतं, याच्याबद्दल basic माहिती जी आहे ती आपण दिलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे call buy, put buy, call sell, put sell करण्यासाठी आपल्याला डायरेक्शनची गरज असते. तर ती डायरेक्शन आपल्याला दोन गोष्टींमुळे मिळू शकते. एक म्हणजे आपल्याला प्राइस ऍक्शन, प्राइस ऍक्शनमुळे आपल्याला डायरेक्शन मिळू शकते. समजा असा ट्रायंगल पॅटर्न तयार झालेला आहे, ट्रायंगलचा ब्रेकआउट वरती होतोय तर तुम्ही call बाय करू शकता. ट्रायंगल पॅटर्नचा ब्रेकआउट खाली होत असेल तर put बाय करू शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने प्राइस ऍक्शन आपल्याला वापरू शकतो. आणि दुसरा एक पॉईंट असतो तो म्हणजे हा जो डाटा तयार होत असतो, ओपन इंटरेस्टचा डाटा, चेंज इन ओपन इंटरेस्टचा डाटा, हा सुद्धा आपल्याला डायरेक्शन ठरवण्यासाठी मदत करत असतो. या दोघांचा कॉम्बिनेशन करून आपण एक चांगल्या पद्धतीने nifty, banknifty, स्टॉक्स याच्यामध्ये प्रॉफिट जे आहे ते कमवू शकतो. या दोन्ही गोष्टी ज्या आहेत आपल्याला एकदम चांगल्या पद्धतीने आल्या पाहिजे. हा जो भाग आहे हा technical analysis चा भाग आहे. प्राइस ऍक्शन, याच्यामध्ये ट्रेंड लाईन येते, moving average, indicators, patterns, candlesticks या सगळ्या गोष्टी येतात. त्याच्यावरचे आपण बरेचसे व्हिडिओज तयार केलेले आहेत. आणि open interest डाटा तर हा सुद्धा खूप महत्वाचा आहे. ज्यावेळेला तुमचा एखादा पॅटर्न तयार होतो, ट्रायंगल पॅटर्न तयार होतोय, ट्रायंगल पॅटर्नचा ब्रेकआउट जो तो कोणत्या बाजूला मिळेल हे तुम्हाला प्राइस ऍक्शन नाही सांगू शकत. तर ते आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आपल्याला हा ऑप्शन चेनचा डाटा, ओपन इंटरेस्टचा डाटा हा नीट वाचता आला पाहिजे. तो वाचल्यानंतर, समजल्यानंतर त्याचं आपल्याला अनालिसिस करता आलं पाहिजे आणि त्या अनालिसिस नंतर आपल्याला कोणती डायरेक्शन मध्ये प्राइस जाऊ शकते तर ह्याचं आपल्याला प्रेडिक्शन जे ते करावं लागतं. प्रेडिक्शन झाल्यानंतर स्टॉकची प्राइस वरती जाते तर आपल्याला call बाय करता येऊ शकते, स्टॉकची प्राइस खाली जात असेल तर आपल्याला put बाय करता येऊ शकते, किंवा खूप जास्त वरती जाणार नसेल, कन्सॉलिडेट होणार असेल तर आपल्याला call सेल करता येऊ शकतो. आणि स्टॉकची प्राइस जर कधी खूप खाली जाणार नसेल आणि साईडवेज राहणार असेल तर आपल्याला put सेल जे ते करता येऊ शकतं. अशा पद्धतीने प्राइस ऍक्शन आणि ओपन इंटरेस्टचा डाटा यांचा अभ्यास करून आपण एक चांगली strategy जी ती बनवू शकतो आणि मार्केटमधून रेग्युलरली चांगलं इन्कम जे आहे ते जनरेट करू शकतो. तर त्याच्यासाठी ओपन इंटरेस्टची आपण एक प्लेलिस्ट तयार केलेली आहे, तुम्ही ती प्लेलिस्ट बघा, त्याच्यातले काही व्हिडिओज जे आहेत ते सुद्धा बघा. जर समजा तुम्हाला याच्यावर आणखी डीपमध्ये माहिती हवी असेल तर या व्हिडिओच्या खाली टाईप करा open interest analysis. आपण या विषयावर आणखी व्हिडिओ जे ते घेऊन येऊ. व्हिडिओ जर कधी तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जेवढं चांगलं जास्त लाईक कराल तेवढे आणखी जास्त व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळतं आणि आणखी चांगलं चांगलं कंटेंट तुमच्यासाठी करण्याची प्रेरणा मिळत असते. तर आज इथंच थांबूया. basic व्हिडिओ होता, आणखी ॲडव्हान्स व्हिडिओ जे येते यापुढे जे ते आपण बनवूयात.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.